गळीत हंगामापूर्वी दुरुस्तीची मागणी. महाराष्ट्र व कर्नाटक दोन्ही राज्यांना जोडणारा महत्त्वाचा आंतरराज्य मार्ग दत्तवाड सदलगा होय. दत्तवाड, दानवाड, टाकळी, अकिवाट, राजापूर, खिद्रापूर या परिसरातील नागरिक शेतकऱ्यांना सदलगा, बेडकिहाळ, गळतगा, अकोळ, निपाणी या भागात जाण्यासाठी सर्वात जवळचा मार्ग म्हणून वापर होतोय. तसेच महाराष्ट्रातील गुरुदत्त शुगर टाकळीवाडी, श्रीदत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना, शरद साखर कारखाना नरंदे या कारखान्यांना कर्नाटकातील ऊस वाहतूक याच मार्गाने होत असते. तर व्यंकटेश्वरा शुगर बेडकिहाळ, हालसिद्धनाथ शुगर निपाणी या कर्नाटकातील साखर कारखान्यांना महाराष्ट्रातील ऊस वाहतुकीसाठी याच मार्गाचा वापर होतो. त्याचप्रमाणे इतर अवजड वाहनेही या मार्गावरून जात असतात. शेतकऱ्यांना शेतीत खत, बी बियाणे, शेतीमाल, भाजीपाला, तंबाखू वाहतुकीसाठीही मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. सीमावर्ती भागात नातेवाईकांचे जाळं मोठ्या प्रमाणात असल्यानं शेकडो चारचाकी, दुचाकी वाहनंही मार्गावरून जात असतात. सदलगा दत्तवाड मार्गावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेत. बऱ्याच ठिकाणी रस्ता खचलेला आहे. अनेक ठिकाणी रस्ता वरखाली झालेला दिसून येतो. या मार्गाचा काही भाग तुटलेला आहे. या मार्गावरून वाहनं चालवणं म्हणजे मोठी कसरतच आहे. या मार्गाची अत्यंत दुर्दशा झालेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग मोठ्या अपघाताची वाट पाहतोय का, असा संतप्त सवाल वाहनधारकांच्यातून विचारला जातोय. तेव्हा साखर कारखान्यांना गळीत हंगाम सुरू होण्यापूर्वी दत्तवाड सदलगा मार्गाची दुरावस्था करून रस्ता दुरुस्त करण्याची मागणी परिसरातून होते. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.